हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहात? बरे ना? बरेच राहा, खुश राहा, मस्त राहा. तर मित्रांनो, असेच एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे ब्लॉगमध्ये मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही पावोली घेऊन विकण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, त्याचे आम्ही ओझे म्हणजे आपण त्याला पेंढे म्हणतो किंवा कोणी पावोली म्हणतात. तर त्याच्या मित्रांनो इकडे उडवा करून ठेवला होता, तो तुम्हाला दाखवलाच होता, तो कसा उडवा होता तो. तर आता मित्रांनो, आम्ही काही जो पावोली होत आहे ना, म्हणजे आमच्याकडे जो गुरांसाठी ठेवला आहे खाना, तर तो मित्रांनो इकडे ठेवला, तुम्ही बघू शकता. हा वरती इकडे हा ठेवला आहे, हा गुरांसाठी पावसाळ्यापुरता, म्हणजे मित्रांनो 3 महिन्यापुरता. आपण मे महिन्याच्या एंडिंगला हा पूर्ण इथून घेऊन घरी जाणार. आणि जो बाकी इकडे मित्रांनो शिल्लक होता ना आमचा, इथे होता तो उडवा, तो पण तुम्ही मित्रांनो बघितलाच. तर इकडे होता ना तो आम्ही पूर्ण घेऊन गेलो खालती तिकडे. तर तिकडलं तुम्हाला दाखवतो मित्रांनो, जाणं येणं होता, म्हणजे ते डोक्यावरती आम्ही घेऊन जातो ना, त्यासाठी व्हिडिओ नाही बनवला कसं पावले आम्ही इकडून घेऊन जातो तो, पण तिकडे नेला आहे तो मित्रांनो तुम्हाला मी दाखवतोच कसं आम्ही तिकडे ठेवला आहे तो. आता मित्रांनो तिथून आम्ही पिकअपमध्ये भरून घेऊन जाणार विकण्यासाठी. तर मित्रांनो, पावली तर प्रत्येकाला माहीतच, तो गुरांसाठी जातो किंवा त्याच्यापासून मित्रांनो कागद बनतो, पेपर बनतो, असं सर्वच काही बनतं असं आहे. तर ते तर सर्वांना माहीत. तर मित्रांनो, आमचं एक कल्चर आहे, म्हणजे जास्त आम्ही गुरांसाठी मित्रांनो तो पावली किंवा पेंढा असतो ना तो ठेवतो, कारण गुरं आपलीच आहेत ना. गुरांना उन्हाळ्याच्या टायमाला चारा भेटतो, चारा भेटत नाही आणि पावसाळाच्या एंडिंगला पण मित्रांनो चारा भेटत नाही, म्हणजे ते एकदम लहान असतं तेव्हा ते खाण्यायोग्य नसतं, तर ते खाता येत नाही, त्यासाठी त्याला पावले आमच्याकडे देतात. तर असं. आणि मित्रांनो, हे आमचं खल आहे. तर मित्रांनो, पूर्ण सामसूम झालं, म्हणजे पूर्ण आम्ही इथला पावोली का होता किंवा आपल्या तुरखटी होत्या, म्हणजे तुरी ज्यातून काढल्या ते तुरखटी म्हणतो, त्या होत्या, त्या पण ठेवल्या आता तिकडे. तर नमस्कार मित्रांनो, आणि हे आहे आमचं पावोली. मित्रांनो, भात झोडून झालं आणि हा जो पेंढा आहे ना हा विकण्यासाठी आणला आहे. याला मित्रांनो आमच्याकडे पावली म्हणतात. हे त्यांचे आम्ही हे गुंडे बनवले आहेत बघा.
तर हे आता आमच्याकडे मित्रांनो ना काटा आहे, तिकडे जाऊन हे विकलं जातं. ह्याच्यापासून मित्रांनो घासड्या बनवतात, म्हणजे याच्यानंतर प्रोसेस ही त्यांची असते मित्रांनो, ती विकायला नेतात. किंवा याच्यापासून मित्रांनो माहीतच आहे, पेपर बनतं, म्हणजे कागद बनतो, पुठा बनतो सर्वच. तर हे आमचे एवढं पावले आहे मित्रांनो, हे वर्षाची मेहनत आहे एवढं. आणि मित्रांनो, आम्ही जे भात होतं ना ते भरून ठेवलं टाटूक, ज्याला मित्रांनो आम्ही ना बांबूपासून बनवतो त्याला, आणि ते त्याच्यामध्ये भात स्टोरेज करतो. ती मित्रांनो ठेवलं, ते टायमाला मी नव्हतो, तर ते नंतर दाखवेन ना तुम्हाला. पण हे पावले आहे एवढा मित्रांनो, बघू शकता खूप सारा. आता हे पूर्ण पिकअपमध्ये भरणार आम्ही आणि विकायला घेऊन जाणार. तर चला. आणि मित्रांनो, थोडा आहे ना ते आता वरती ठेवणार गुरांसाठी. आमचं उंबर आहे, झाड आहे, इथे पण उंबरच आहे, असे सर झाड आहे, ते झाडावरती ठेवतो मांडव करून. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आवडलं ना तर लाईक करून ठेवा आणि मित्रांनो जास्तीत जास्त शेअर पण करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. असेच आपल्या याला पालघरचं कल्चर कसं असतं ना ते दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत राहीन. तर बाय बाय, टाटा.